मित्रांनो राम राम. आज आपण THUJA या ड्रगच्या दाताच्या तक्रारीविषयी मटेरिया मेडिकामधून मटेरिया मेडिका प्युरामधून मराठीमध्ये ट्रान्सलेशन केलेल्या सिम्पटम्स आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करू मित्रांनो. पहिलं सिम्पटम आहे दोनशे एकशे छप्पन नंबरचं, नाक शिंकरल्याने किडलेल्या दातात दाबल्यासारखी वेदना, म्हणजे बाजूला दाबल्यासारखी वेदना. खालच्या जबड्याच्या दातात खालून वर ओढल्यासारखी तीक्ष्ण वेदना बऱ्याच वेळा विनाकारण म्हणजे कारण नसताना पण बहुतेक वेळा चावताना होते. Sharp drawing pain. पुढचं लक्षण घेऊ फर्स्ट मोलार टूथमधचं. सवयीप्रमाणे नेहमी जेव्हा तो चहा पित असतो तेव्हा प्रत्येक वेळी खालच्या डाव्या पहिल्या दाढेत लगेच तीव्र दाबल्यासारखी वेदना होते, जणू दाताचे तुकडे तुकडे होऊन पडत आहे किंवा पडला आहे. आणि ती वेदना नंतर संपूर्ण खालच्या व वरच्या जबड्यात पसरते आणि हळूहळू कमी होत जाते. आणि हे लक्षण प्रूव्हिंगच्या दरम्यान एक तासानंतर आढळते. पुढचं लक्षण, एखाद्या पोकळ दातात सतत कुरतडल्यासारखी म्हणजे ग्नॅविंग पेन किंवा चावल्यासारखी वेदना, ज्या वेदनेमुळे डोक्याची ती पूर्ण बाजू दुखते आणि ही वेदना प्रत्येक थंड्या वस्तूने म्हणजे थंड हवा, थंड पेय ने आणि चावल्याने सुद्धा वाढते. हे लक्षण चार दिवसानंतर दिसते. पुढचं लक्षण, अचानक म्हणजे सडनली खालच्या डाव्या पहिल्या दाढेत म्हणजे फर्स्ट मोलारमध्ये भयंकर फाडल्यासारखी वेदना जी ताबडतोब खालच्या पूर्ण जबड्यात पसरते. हे लक्षण थ्री फोर्थ आवरनंतर दिसते. व्हायोलंट टिअरिंग पेन म्हणजे भयंकर फाडल्यासारखी वेदना, व्हायोलंट टिअरिंग पेन. पुढचं लक्षण पाहू, इनसायझर म्हणजे कापणारे दात म्हणजे टूथ. इनसायझर टूथमध्ये भेदक वेदना.
नेक्स्ट, ट्विचिंग पेन, लफलफणारा किंवा स्फुरण पावल्याप्रमाणे किडलेल्या दातात सकाळी स्फुरण पावल्याप्रमाणे वेदना. संध्याकाळपासून अर्ध्या रात्रीपर्यंत दातात डल म्हणजे मंद, बोथट, सतत जाणवणारी वेदना, जणू काही नर्व्ह टच झालेली आहे. कधीकधी त्यामध्ये स्फुरण म्हणजे ट्विचिंग जाणवते. पुढचं लक्षण, उजव्या बाजूच्या मागच्या दाताच्या उजव्या बाजूच्या मागच्या दाताच्या खाली दुखरी वेदना, म्हणजे कोमल दुखरी, हलक्या दाबाने किंवा धक्क्याने जाणवणारी वेदना. नेक्स्ट, दातदुखी जणू हिरड्यात हॅकिंग, दातदुखी जणू हॅकिंग किंवा खुपसल्यासारखी, टोचल्यासारखी किंवा नाडीच्या ठोक्याप्रमाणे ठणकणारी वेदना, शार्प थ्रोबिंग इन गम्स. पुढचं, हिरड्या सुजतात, यासह त्यामध्ये बोथट, सतत दुखत राहणारी, हलक्या दाबाने हलक्या दाबाने जाणवणारी म्हणजे सोअर पेन अशी वेदना. हिरड्यात व जिभेत खूप सूज व वेदना, जेव्हा ती काही टणक खातानी किंवा कडक खातानी त्याला म्हणजे जिभेला आणि हिरड्यांना धक्का किंवा स्पर्श होतो तेव्हा. खालच्या मागच्या दाढेच्या खालच्या मागच्या दाढेच्या हिरड्यांमधून भेदक म्हणजे शूटिंग, ट्विचिंग, बारीक आकुंचन प्रसरण पावल्याप्रमाणे जाणवणारी वेदना, जी थर्टी फोर आवरनंतर म्हणजे चौतीस घंट्यानंतर प्रूव्हिंगच्या दरम्यान आढळते. डाव्या बाजूच्या खालच्या हिरड्यांमध्ये बोथट, सतत दुखत राहणारी, हलक्या दाबाने जाणवणारी आणि स्पर्शाने जाणवणारी वेदना, जी की अठ्ठेचाळीस तासानंतर सुरू होते प्रूव्हिंगच्या दरम्यान. जिभेच्या शेंड्यावर स्पर्शाने जिभेच्या शेंड्यावर स्पर्शाने जाणवणारी वेदना, सोअर पेन. धन्यवाद मित्रांनो. हे होते आपण मटेरिया मेडिका प्युरामधून दाताच्या दुखण्याविषयीचे लक्षण आपण आता पाहिलेले आहेत. मटेरिया मेडिका प्युरामधून मराठीमध्ये ट्रान्सलेशन केलेले लक्षण. मित्रांनो, माझा असा समज आहे की आपण मराठी लोकांनी मराठीमध्ये वाचन किंवा काही लक्षणं असे ऐकल्यानंतर हे लक्षणं आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन बसतात आणि आपण जेव्हा इंग्रजीमध्ये अभ्यास करतो किंवा इंग्रजीमध्ये जे लक्षणं समजावून घेतो ते आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जशीच्या तशी जाऊन बसत नाहीत. त्यामुळं आपण हे मराठीमधले लक्षणं ऐकून, कमीत कमी ऐकून हे आपण पाठांतर जरी केले तरी खूप छान, किंवा चालता फिरतानाही हे आपण लक्षणं जर ऐकले तर हे आपले लक्षणं सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन बसतील. त्यासाठी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ किंवा ऑडिओ सबस्क्राईब करा, माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जर तुमच्या काही सूचना असतील तर त्या त्यासुद्धा मला लिहून पाठवा. धन्यवाद मित्रांनो.